दादा दादा
दादा आज आज तुमचा विजय कमळ फुलले कसं वाटतंय
दादा दादा मोठ्या मताधिक्याने आपला विजय होतोय पहिली प्रतिक्रिया काय आहे?
पहिली प्रतिक्रिया ही आहे माझा विजय माननीय मोदी साहेब पंतप्रधान यांच्यामुळे माननीय अमित शाह आणि माननीय देवेंद्र फडणवीस या तिघांनी मला उमेदवारी दिली आणि मला विजयाला त्यांनी कारणीभूत आहेत.
अरे मोबाईल तन्मय मोबाईल खाली घे हा मोबाईल कोणाचा आहे ओ जरा गुडेकर मोबाईल खाली घ्या गुडेकर हलवू नका ना.
म्हणून त्यांचे मी आभार मानतो.
गुडेकर अजून खाली घ्या ना पूर्ण माझ्या अर्ध्या फ्रेम मध्ये आहे
त्यांना धन्यवाद देतो. हा विजय माझ्या कार्यकर्त्यांचा आहे निलेश नितेशचा आहे. सगळ्यांची मेहनत निलेश नितेशने जी मेहनत घेतली कार्यकर्त्यांची मेहनत घेतली माझ्या पत्नीने जी मेहनत घेतली त्याचं हे फळ आहे असं मी समजतो.
दादा सगळ्याच भागातून म्हणजे आपण कुडा मालवण असेल किंवा राजापूर असेल इथे पण तुम्हाला चांगलं मताधिक्य मिळतंय काय सांग
जि- जिथे उबाठाचे आमदार होते तिथे
हो हेच तर माझं नाविन्य आहे. जिथे पिकलं जात नाही तिथे पिकवतो मी. हे वैशिष्ट्य आपलं.
अ,
दादा कोकणात कमळ फुललंय कसं वाटतंय?
बरं वाटतं गोड गोड वाटतं.
विरोधकांना काय सल्ला द्याल आता
सल्ला नाही. माझं असं म्हणणं आहे हे जरा मला माझं असं सांगणं आहे की हा विजय मी सांगितलं कोणाकोणामुळे आहे. भारतीय जनता पक्षाचं कमळ कोकणात फुललेला आहे. ज्याने अपशगुन केला त्यांना मला सांगायचं वाटतं अब की बार आने वाले चुनाव में मेरी बारी है.
भाई दादा दीपक केसरकर असतील किंवा उदय सामंत असेल यांच्या मतदारसंघात तुम्हाला चांगलं लीड मिळतंय.
राणे साहेब तुमच्या रूपाने एकोणचाळीस वर्षानंतर कोक
हा, त्यांना धन्यवाद देतो. दीपक केसरकर एक नंबरला आहे. हा उदयी आहे. तर या दोघांनी माझ्यासाठी मेहनत घेतली परिश्रम. त्या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा
आता मुंबई महापालिका अ, निश्चित मिळणार.
जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे मुंबई सगळं मिळणार. कोकण जिथे तिथे सर्व काय.
राणे साहेब तुमच्या रूपाने कोकणाला एकोणचाळीस वर्षानंतर क- कमळ फुललेलं आहे तुमच्या रूपाने एकोणचाळीस वर्षानंतर.
एकोणचाळीस वर्ष खतपाणी घालत होतो. आणि त्यामुळे एकोणचाळीस वर्षानंतर आलं कमळ.
दादा ठाकरेंचे दोन्ही उमेदवार पाणी ठाकरेच्या दोन्ही उमेदवारांचं पानिपत झालेलं आहे.
चांगलं आलं. हा?
दोन्ही उमेदवार खूप मोठ्या फरकाने पराभूत झालेले आहेत.
एवढ्या चांगल्या क्षणी हे नाव का घेता? नको घेऊ. ते कुठे लंडन बिंडनला आहे तिथे हवा खाऊ दे ना. आणि म्हणून सांगितलं आता मेरी बारी आहे. ज्यांचं नाव घेतलं ना त्यांचं कोकणात नामनिशाणा नाही ठेवणार.
दादा जल्लोष कसा असेल इथून सिंधुदुर्गापर्यंत?
मी झलक पाहत आहे त्या झलकेप्रमाणे तुम्हाला दिसेल सर. हा आवेश आहे विजयाचा आवेश आहे. त्यामुळे तुम्ही याला योग्य रंग द्या भगवा रंग द्या. लोकांनी चांगल्या दृष्टीने पाहू दे आनंद विजयाचा आनंद लुटू. हा? आणि त्यानंतर पाच वर्ष सिंधुदुर्ग असो रत्नागिरी असो लोकांनी मला मतदान भरभरून दिलंय. दोन्ही जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेने प्रेमही केलं मतही दिलं. त्यांना मला विकास दाखवायची त्यांची सेवा आणि विकास मला करायची.
सर एकूणच मिळालेल्या मताधिक्याबद्दल अ, काय सांगाल?
काय सांगू? चांगली गोष्ट आहे मी. मी समाधानी आहे आनंदी आहे. म्हणून तर मी लोकांना श्रेय देतो सगळ्यांना श्रेय देतो ना. आणि म्हणून जे सांगत होते ना जनावर कोकण म्हणजे आमचं काय ते कोणाचं काय ते मी सिद्ध केलं.
तुम्ही सकाळीच अ, मतदान केंद्रावर हजर होता मात्र विरोधक पहिल्यापासूनच नव्हते. विरोधकां
मी ज्या वाटेने जातो रस्त्याने जातो ते माझ्या विरुद्ध फिरकत पण नाही. ते आज प्रत्यय आला तुम्हाला. आता रिपीट करून बा वारंवार बातम्या दाखवा.
thank you.
Thank you.
चालेल thank you thank you दादा.